नमस्कार मंडळी, चला तर हे बघा आपण आज लाल मिरची पावडर बघणार आहोत. फक्त ही लाल मिरची पावडर नाही आहे, तर यामध्ये बरेच प्रकारचे मसाले घालून तयार केलेली ही लाल मिरची पावडर आहे. एकदम भाजीला घातली की एकदम सुंदर अशी चव येते, अजिबात दुसरे मसाले घालायची गरज नाही. कलर तर बघू शकता एकदम अप्रतिम आलेला आहे, बिना केमिकल विरहित आहे. तर चला तर बघूयात. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे आपण लाल मिरची पावडर बघणार आहोत. त्यासाठी मी इथे तीन प्रकारच्या वेगवेगळ्या मिरच्या मस्त आणून दोन तीन दिवस सुकत उन्हात वाळत घातलेल्या आहे. अशा दोन तीन प्रकारच्या मिरच्या घातल्या की मसाल्याला असो मिरचीला खूप छान चव येते, कारण प्रत्येक मिरचीला तिचा अलग कलर, रंग, स्वाद असतो आणि ती दोन तीन प्रकारच्या घातल्या का मसाला किंवा मिरचीला छान चव येते. आता ही मिरची जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर मी नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप नंबरवर हाय करा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तुम्हाला जर मागवायची असेल तर मला नक्की कळवा. तर इथे बघा मी जळगाव, फाफडा, नंदुरबार आणि इथे सुपर तेज अशा तीन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे असतील तर तुमच्याकडे घरगुती असतील किंवा विकत तुमच्या भागात ज्या मिळत असतील त्या तुम्ही घेऊ शकता. पण दोन तीन प्रकारच्या जर घातल्या ना मसाल्याला किंवा मिरचीला खूप छान चव येते, कारण प्रत्येक मिरचीला वेगवेगळी चव असते आणि एकच मिरची जर घातली ना थोडासा चवीत फरक पडतो. पण दोन तीन प्रकारच्या जर घातल्या, तुमच्याकडे नसतील तर तुम्ही एक घातली तरी चालेल, असतील तर दोन तीन प्रकारच्या मिरच्या घालू शकता. तर एक कलरसाठी आहे, एक तिखटपणासाठी आणि ही तिखट आहे, म्हणजे आपलं तिखट पण कलर पण बॅलन्स झाला पाहिजे अशा प्रकारे आहे. तर इथे बघा दोन किलो मिरचीचा मसाला सांगत आहे. तर इथे पन्नास ग्रॅम जिरे घेतलेले, पन्नास ग्रॅम ओवा आहे, पन्नास ग्रॅम खसखस आणि पन्नास ग्रॅम हिंग हे पदार्थ आपल्याला यामध्ये घालायचे. आता आमच्याकडे नाशिकला हे एवढेच पदार्थ घालून पिवळा मसाला करता. आणि हे शंभर ग्रॅम धने आहे, एक किलो मिरचीला पन्नास ग्रॅम धने, इथं दोन किलो मिरची तर शंभर ग्रॅम धने. धने जर जास्त घातले तर मिरचीचा कलर डाऊन होईल म्हणून एवढंच घालायचं. आपण धना पावडर पण घालतो भाजीमध्ये. आणि इथे मी एक्स्ट्राचे हे खडे मसाले घेतलेत. आता बऱ्याच जणांना काय होतं, काळा मसाला जास्त भाज्या चालत नाही, गरम पडता, मग त्यामुळे ही मिरची जर घातली तर खूप छान असे एकदम मसाला जास्त पण होत नाही, कमी पण होत नाही आणि एकदम प्रत्येक भाजीला एकदम अप्रतिम अशी चव येते. तर हे मी पाच पाच दहा दहा ग्रॅम याचं माप मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आता लाल मिरची पावडरमध्ये मी खोबरं पण घालते, त्याने एकदम अप्रतिम कलर येतो, चव येतो. खोबऱ्यामुळं पण आपल्या मिरचीचा चव बॅलन्स होते. तर इथे मी दोन किलोला पा अडीचशे ग्रॅम म्हणजे पावशेर खोबरं घेतले. ते एकदम मंद गॅसवर हलकंसं गुलाबी केले, म्हणजे आपलं वर्षभर राहणार आहे ना तर खराब असं खवट वगैरे वास येऊ नये म्हणून ते बरं एकदम गुलाबी किंचितसं भाजले बिना तेलाचं. आता हे जेवढे मसाले घेतले तर हे सर्व कच्चेच घालायचे. बरं हे जेवढे मसाले आहेत ना यातले एखाद दोन असले नसले तरी चालेल तुमच्याकडे, असं काही नाही की यात जेवढे दाखवले तेवढेच पाहिजे, एखादा अर्धा मसाला नसला तरी चालेल. पण याची मी लिस्ट नावासहित आणि मापासहित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तुम्हाला जर घरी बनवायचं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने मापात घेऊन या, एकदम सुपर अशी मिरची तयार होते. आणि तुम्ही रोजच्या भाजीला जर घातले ना एकदम अप्रतिम चवीची भाजी तयार होते. फक्त यामध्ये हळद पावडर आणि लाल मिरची जरी घातली तर खूप सुंदर अशी भाजी होते. तेजपान माझं दाखवायचं राहिलं, तेजपान मी इथे घातलेलं आहे. आता हे कच्चं सर्व फक्त धनेसुद्धा किंचित गरम कढईत थोडेसे शेकून घेतले म्हणजे मिरचीला आपल्याला जाळं वगैरे लागत नाही, कारण कच्च्या धन्याला कधी कधी जाळं लागू शकतं. त्यामुळे धने पण किंचितसे गरम केले, तेल कुठेही टाकलेलं नाही. खोबरं पिशवीत भरून घेतलं आहे मी, वेगळं घ्यायचं खोबरं. आणि हा जो कच्चा मसाला घेतला आहे ना तो पण एका पिशवीत भरून घेतला आहे. लाल मिरची पण एका गोणीत भरली, त्यासोबत हे जाडमीठ द्यायचं आहे. मिरचीमध्ये हे जाडमीठ आणि तेल दाखवणं मी शेवटी दाखवलं आहे, पण यासोबत तेल पण न्यायचं. मिठामुळे तेलामुळे मिरची वर्षभर छान टिकते, कलर पण एकदम सुंदर येतो. आणि आता हे आपल्याला गिरणीत घेऊन जायचं आहे, कारण लाल मिरचीला जाडमीठ लागतं. तर इथे बघा मी धना पावडर पण सांगत आहे तुम्हाला कशी बनवायची. तर इथे मी गावरान धने घेतलेले आहे. गावरान धने घेतले का ते थोडेसे असे काळसर दिसतात. मग धना पावडरला कलर येण्यासाठी त्यामध्ये थोडेसे हळकुंड घालायचे आणि दळून आणायचे. एकदम अप्रतिम असा कलर येतो धना पावडरला. आणि हे धने बिना तेलाचे गॅसवर एक पाच एक मिनटं मंद गॅसवर भाजून घ्यायचे. कलर बदलू द्यायचा नाही, पण भाजून घ्यायचे. भाजले की धना पावडर अजिबात वर्षभर खराब होत नाही. कच्च्या धन्याला शक्यतो जाळी आळी लागते. आता मी धने आणि मिरची कांडापूर घेऊन आलेले आहे. धने गिरणीतून दळून आणलेले आहे आणि मिरची कांडापूर कुटून आणली. बघा एवढे मसाले धने घालूनसुद्धा आपल्या मिरचीला किती अप्रतिम कलर आलेला आहे. बेडगी मिरचीचा जसा कलर आहे ना एकदम सेम. आता फोटोमध्ये थोडासा वेगळा दिसत असेल, पण नॅचरल कलर जर तुम्ही जर बघितला ना इतका भन्नाट आलेला आहे. माझी मुलगी तर म्हणे आई ही तर बेडगी मिरचीच दिसते. एकदम तीन प्रकारच्या मिरच्या घातल्यामुळे एकदम असा मस्त कलर आला आहे. आणि तुम्ही बघू शकता तुम्हाला बेडगी मिरची एक्स्ट्रा घालायची गरज नाही, तरीची मिरची घालायची गरज नाही. ही मिरची पावडर घातली का तरीसुद्धा चवसुद्धा सर्व एकाच मिरचीमध्ये आहे. तुम्हाला जर ही पाहिजे असेल तर मला नक्की कळवा. आणि अप्रतिम चवीची याची भाजी तयार होते. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही घरीही बनवू शकता. तुम्हाला रेसिपी पूर्ण मी दिलेली आहे. याचं मसाल्याचं माप मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर बघा तेल पण आधी दाखवलं नव्हतं, तेल पण नेलं होतं. साधारण अर्धा डबा मी तेल नेलं होतं एवढ्या दोन किलो मिरचीसाठी. ते तेल पण घातलेलं आहे. तेलामुळे काय होतं, कलर छान येतो, मिठामुळे वर्षभर मिरची खराब होत नाही. आणि आपल्या मिरचीमध्ये हिंग पण टाकलेलं आहे, त्यामुळे त्याला अजिबात जाळा आग जाळं वगैरे लागत नाही. आणि शक्यतो मिरची वापरताना काय करायचं, एकच चमचा एका मसाल्यात घालायचा, अलग अलग चमचे ठेवायचे. एकच चमचा सगळ्या मसाल्यात घालायचा नाही, म्हणजे मिक्स होत नाही, त्यामुळे सुद्धा मसाला खराब होऊ शकतो. आता इथे मी काचेची बरणी घेतली, त्यामध्ये प्लॅस्टिकची पिशवी ठेवते, कारण काचेची बरणी हातात आणि कधी फुटू शकते, म्हणून जर पिशवी जर असली तर व्यवस्थित मसाला राहील आणि वास पण छान टिकून राहतो. तर हिंगाचे खडे एक दोन घालायचे, मधी पण घालायचे. थोडी मिरची टाकल्यानंतर तोंडापाशी पण एक हिंगाचा खडा ठेवायचा आणि तोंड बघा रबरने पॅक करते, म्हणजे अजिबात हा वास वगैरे जाणार नाही. आणि असं झाकण लावून मस्त आपला वर्षभराचा लाल तिखट तयार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.